मंडळी नमस्कार आपली रीडिंग मासाची सी सिरीज चाललेली आहे आणि आज आहे आपला डे थर्टी एट ओके बघा आज काय ते आज आहे ई ईचा उच्चार ए असा होणारे शब्द काय ईचा उच्चार ए असा होणारे शब्द बघा ट्रेंड वेल्ड एल एल एस एट जेस्ट

स्ट्रेस स्वल ड्वेल एब एग लेड मेंड, मेश पेबल पेप पेट, फ्लैश फ्रेश, फ्रेट हेल्प जेस्ट जेट केग लेग, ठीक है अट्टी इतक थैंक यू